बातमी आहे संगमनेरमधून. ऐन रंगपंचमीच्या दिवशी संगमनेरमध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे. मालपाणी हेल्थ क्लबमध्ये लग्न समारंभासाठी सुरू असलेल्या मंडप, स्टेज डेकोरेशनला अचानक आग लागल्याची दुर्दैवी घटना आज रंगपंचमीच्या दिवशी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. या आगीत दोन जण गंभीर भाजले आहेत. आगीने काही क्षणातच रुद्ररूप धारण केले. ही आग प्रचंड वेगाने आजूबाजूच्या साहित्याकडे जात होती. थर्माकॉल, प्लॅस्टिक वस्तू, कापड, लाकूड अशा साहित्याने पेट घेतल्याने मोठ्या प्रमाणात आगीच्या ज्वाला व धुराचे लोट दिसू लागल्याने स्थानिक नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. आग आटोक्यात आणण्यासाठी मालपाणी उद्योग समूहाचे पाण्याचे टँकर, संगमनेर नगरपालिका व साखर कारखाना यांचे अग्निशामक बंब तातडीने पाचारण करण्यात आले. मात्र तोपर्यंत सर्व डेकोरेशन जळून खाक झाले होते. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र डेकोरेशन सुरू असताना वेल्डिंग कामाच्या ठिणग्यामुळे ही आग लागली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे.